नारायण राणे यांनी खासदार विनायक राऊतचं शिक्षण काढण्यापेक्षा आपलं शिक्षण किती होतं आपण नोकरीत असताना कुठल्या मुद्द्यावर होतं याची नजर पहिल्यांदा जाणीव केली करून घेतली पाहिजे तर विनायक राऊत हे दोन वेळा या मतदारसंघातल्या असलेल्या परंपरेला जी परंपरा नागपै प्राध्यापक होते सुरेश प्रभू यांनी दिली आहे त्या परंपरेसार दोन वेळा दो, निवडून दो, आले आणि लोकसभेमध्ये घेतलेल्या चर्चेमध्ये अनेक चर्चेमध्ये भाग घेतलेला आहे त्याचं खरं तर लोकसभेतील इंटरव्ह्यू तर आहेच परंतु नारायण राणे स्वतः मात्र कुठले प्रश्न आणि कुठले उत्तर दिले हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे त्याच्यापेक्षा कर म्हणजे नारायण राणे यांनी आपल्या मुलाची तुलना या मतदारसंघातील प्राध्यापक बरुदन होते सुरेश प्रभू यांच्याशी केलेली आहे खरं तर आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं कुठे ते त्यांना माहिती असेल परंतु असा शिक्षण घेतलेला माणूस खरं तर आपल्याच कार्यकर्त्याचं अपहरण करून त्यांना मारहाण करत नाही असाच शिक्षण घेतलेला माणूस आपल्या कार्यकर्त्यांना आवाजच्या भाषेने बोलत नाही किंवा असा शिक्षण घेतलेला माणूस भाषण करताना चिपळूणमध्ये भाषण करताना काळजी शिव्या दिल्या आहेत आणि कसं भाषण केलं हे जनतेने बघितलेलं आहे त्यामुळे आपल्या मुलाची तुलना खरं तर करताना आप कर त्यांनी आपल्या मुलाचा इतिहास सुद्धा बघितला पाहिजे आणि त्यांच्या शिक्षणाचा काय वापर झाला हे सुद्धा बघितलं पाहिजे त्याचबरोबर तर शिक्षण काढताना आपल्या पंतप्रधानांची शिक्षण किती आहे त्यांची दिगी खरीच खोटी आहे याची सुद्धा आपण पत्रजमा केली पाहिजे आणि त्यामुळे खरंतर आपल्या मुलाची तुलना इतर लोकांबरोबर कारण बरोबर राणेंनी आपल्या मुलाचा इतिहास आणि आपला इतिहास सुद्धा पाहावा एवढीच त्यांना विनंती आहे